हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी नूतन तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो होतो लग्नासाठी आणि लग्न होतं ते माझ्या काकाच्या मुलाचं. तर तिथेच आम्ही निघालो होतो आणि लग्न पुण्यामध्ये होतं, प्रॉपर पुण्यामध्ये. तर तिथेच आम्ही चाललो होतो आज. आणि आज गाडीतूनच शूट करते आहे मी, कारण मला गाडीतूनच वेळ भेटला शूट करण्यासाठी. सो चला ब्लॉगला सुरुवात करूया आणि ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यांनी लग्न आहे ना पूर्ण पार डोंगरावरती ठेवलं होतं आणि डोंगरावरती होतं ते हॉटेल आणि जाताना पूर्णपणे घाट होता आणि तो पूर्ण घाटावरती एकदम वरती टोकावर ते जे हॉटेल होतं ते होतं. त्यानंतर आम्ही तिथे पोहोचलो आणि हॉटेल इतकं सुंदर होतं. हॉटेल भलेही डोंगरावर असू पण ते हॉटेल एकदम सुंदर होतं. खूप सारे लग्न होतात तिथं, बहुतेक तिथे राहण्यासाठी सुद्धा आहे. आणि इथे बघा माझी अन्वी किती गोड दिसत आहे. आणि हा सगळा ॲम्बियन्स होता हॉटेलचा, खूप सुंदर डेकोरेशनसुद्धा केलं होतं, खूप भारी वाटलं इथे. आणि भरपूर अशी लोकंसुद्धा आली होती लग्नाला. त्यानंतर मी इथे अन्वीचे थोडेफार फोटोज क्लिक केले आणि तिला अजिबात फोटो काढायचे नव्हते, ती बाहेरच पळत होती. आणि बाहेरचं लोकेशनसुद्धा खूप जास्त सुंदर होतं. आणि इथेच एवढंच लग्न होतं आणि त्यानंतर सगळे फोटोज वगैरे क्लिक करत होते. आम्ही पण इथे छान गोड गोड फोटो काढले. माझे भरपूर असे नातेवाईकसुद्धा आले होते. आम्ही त्यांना सगळ्यांना भेटलो. आणि त्याच्यावर.
त्यानंतर थोडाफार डान्स बघून आम्ही पुन्हा कार्यालयामध्ये चाललो होतो, हॉटेलमध्ये चाललो होतो. तर इथला बाहेरचा ॲम्बियन्स पण खूप छान होता. त्यानंतर आम्ही वेळ बसलो आणि त्यानंतर नवरदेव नवरीच्या नाचणीसुद्धा खूप सुंदर होती नवरा नवरीची, तेही मी इथे रेकॉर्ड केले. त्यानंतर खूप जास्त झोका आल्या होत्या.
तेरी बन जाना अज तू सजना, खुशियां दा चढ़िया अज वेला वे, सारियां ने नचना। खुशियां दा चढ़िया अज वेला वे, सारियां ने नचना, सारियां ने गाना।
तेरी सखी
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
भेटली परवानगी मलाच रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया.
मने लोकमे पोत वडेल तयासी पोसणे कुया सदा मंगलम शुंगल सावधान.
नवरा नवरीसोबत सुद्धा आम्ही फोटो काढले होते. त्यानंतर तिथेच थोडा वेळ टाइमपास केला आणि त्यानंतर आम्ही माझ्या मामाच्या गेलो होतो. आणि त्यानंतर गेलो आम्ही माझ्या मामाच्या मुलीच्या घरी. तिथे काय जास्त शूट केलं नाही, इथलेच जे काही ते क्लिप मी घेतले होते तेच तुमच्यासोबत मी शेअर केले. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हे सगळं संपून आम्ही आमच्या घरीसुद्धा आलो. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.